ठाकरे बंधूंनी जर तुम्हाला सोबत घेतलं तर तुम्ही सत्तेत जाणार?
नाही, आमचा बघा अजेंडा.
मुंबई महापालिकेच्या निकालानंतर भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेनं मिळून एक हाती सत्ता मिळवली असली तरी सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची चिंता वाढताना दिसतीये. भाजपचे 89 तर शिंदे गटाचे 29 उमेदवार निवडून आल्यानं महायुतीकडे बहुमताचा कसाबसा आकडा गाठला आहे. मात्र हा आकडा सुरक्षित मानण्याइतका मजबूत नाही. मुंबई महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी 114 जागांची आवश्यकता आहे. भाजपला स्वबळावर स्पष्ट बहुमत मिळालेलं नसल्यानं शिंदे गटाची मदत अपरिहार्य ठरणार आहे. याच अनिश्चिततेतून शिंदे गटात संभाव्य दगाफटक्याची भीती अधिक तीव्र झाली आहे. दुसरीकडे ठाकरे बंधू, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट एकत्र आल्यास महायुतीच्या सत्ता स्थापनेसमोर मोठा अडथळा उभा राहू शकतो. ठाकरे गटाचे 65, मनसेचे 6 आणि शरद पवार गटाचे 1 असे मिळून 72 नगरसेवक होतात. यामध्ये काँग्रेसचे 24 नगरसेवक धरले तर हा आकडा थेट 96 वर पोहोचतो. काँग्रेस विचारसरणीशी जवळीक असलेल्या इतर नगरसेवकांची साथ मिळाल्यास हा आकडा बहुमताच्या अगदी उंबरठ्यावर जाऊन ठेपतो. त्यामुळं मविआनं सत्ता स्थापनेचा प्रयत्न केल्यास शिंदे गटालाच लक्ष्य करणं त्यांना सोयीचं ठरणार आहे. शिंदे गटातील बहुतेक नगरसेवक हे पूर्वाश्रमीचे ठाकरे गटातील पदाधिकारी असल्यानं त्यांना परत वळवणं ठाकरे नेतृत्वासाठी तुलनेनं सोपं ठरू शकतं. याच शक्यतेमुळं शिंदे गटात अस्वस्थता वाढली आहे. यासोबतच आणखी एक राजकीय वास्तव शिंदे गटासाठी डोकेदुखी ठरत आहे. आतापर्यंत मुंबई महापालिकेवर शिवसेनेचाच महापौर राहिलाय. मात्र यंदा भाजपच्या जागा अधिक असल्यानं महापौरपद भाजपच्याच वाट्याला जाणं जवळपास निश्चित मानलं जात आहे. तरीही तोडपाणी करत अडीच अडीच वर्ष महापौरपद वाटून घेता येते का, यासाठी शिंदे गटाकडून प्रयत्न सुरू राहण्याची शक्यता आहे. स्थायी समितीसह महत्त्वाच्या समित्यांवर जास्तीत जास्त पदं मिळवण्यावरही शिंदे गटाचा भर राहणार आहे. या साऱ्या राजकीय गणितांमध्ये शिंदे गटाला केवळ विरोधकांकडूनच नव्हे तर युतीतील भागीदार भाजपकडूनही दगाफटका होऊ नये याची काळजी घ्यावी लागते आहे. याच पार्श्वभूमीवर शिंदे गटानं आपल्या निवडून आलेल्या नगरसेवकांना 5 स्टार हॉटेलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. मुंबईच्या सत्तेसाठी बाहेरून स्थिरता दिसत असली तरी आतून मात्र महायुतीतील धाक, संशय आणि राजकीय खेळींचा खेळ अधिक तीव्र होत चालल्याचं चित्र आहे. Bureau report, Maharashtra news 24.